विचारपूस मामांनी केले आणि आम्ही त्याचबरोबर कारण जरा मराठा समाजाचं ते हक्काचं घर आहे मामा मामांना कलाकारानं सुरू करत आम्ही आमच्या हक्कासाठी सारथीचे विद्यार्थ्यांचा पाठीमागचा विषय होता तो आता मार्गी लागतो सामंत साहेबांनी त्यांनी नागपूरला त्यांची बैठक घेतली आमचा प्रमुख विषय मामाकडे आम्ही गुमरे मामाकडे मानला की मराठवाड्यात मान या दोन दिवसाच्या समिती येणं आवश्यक आहे शिंदे साहेबाची समिती नोंदी इथं थोड्या कमी सापडलेलं त्यामुळे समितीनं मराठवाड्यास पुन्हा राज्यभरात काम करावं हेही मामांना सांगितलं आम्ही बलिदान गेलेले काही कुटुंब इथं त्यांच्या निधीचा आणि नोकरीचा प्रश्न राहिलेला आहे तोही मामाला सांगितला आम्ही आता आणि ते आरटीओ जे निवडी झालेले होत्या दोन हजार सतरा मध्ये त्यांच्या निवडी झाल्या फक्त नियुक्त्या द्यायच्या राहिल्यात विनाकारण त्या लेकरांचं आयुष्य आ, बर्बाद व्हायला लागले ला ला ते रडायला लागले तिथून त्याही विषयात मामांना पण सांगितलं उदय सामंत साहेबांना पण सांगितलं उदय सामंत साहेबांना सांगितले उदय मी त्यांना बोलून घेतो आणि मुख्यमंत्री साहेबांशी बैठक करून त्यांचाही विषय मार्गे काढतो असे आम्ही आणि आरक्षणाच्या विषयात आमची चर्चा झालेली कारण आम्ही वीस जानेवारीला अंतर्व लिहून मुंबईकडं महाराष्ट्रातला सगळा मराठा जाणार आणि आम्ही आरक्षण यावेळेस मागणार नाही आम्ही आरक्षण मिळवणार आणि वीस जानेवारीला आम्ही जाणार म्हणजे जाणार मी आज जरंगे पाटील यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आलो होतो आणि जरंगे पाटलांनी हे दोन तीन विषय मांडलेले मराठवाड्यात शिंदे समिती आली पाहिजे नोंदी सापडल्या पाहिजे वेगाने काम केलं पाहिजे दुसरी गोष्ट जे काही बलिदान दिलं मराठा समाजाला न्याय मिळाण्यासाठी त्यांना नोकऱ्या त्यांना मदत मिळाली पाहिजे तिसरी गोष्ट दोन हजार सतरामध्ये जे काही आय टीच्या परीक्षा दिल्या त्याच्यात निवड झाली त्यांना नियुक्ती प्रमाणपत्र दिले पाहिजे अशी दोन चार मागण्या त्यांनी माझ्याजवळ मांडलेल्या आहे मी निश्चित आता उदय सामंत साहेबाशी चर्चा केली समितीसुद्धा लवकर येईल एक दोन दिवसात समिती येऊन जाईल त्याच्यानंतर निवड जे झालेले जे मुलं मुली आहे त्या बाबतीत सुद्धा उद्याच उदय सामंत साहेब सी एम साहेब अशी चर्चा करतील भेटतील आणि त्यांचा प्रश्न कसा निकाल लागेल त्यासाठी ते प्रयत्न करणार आहे आणि आपल्या बलिदाना गेलेले त्यांच्यासाठी सारथीचे विद्यार्थ्यासाठी असे जे जे काही मुद्दे जयरंगे पाटलाचे हे कसे मार्गी लवकर लागतील यासाठी प्रयत्न करू तारखेला मुंबईला जाणार

शेअर्वर सबस्क्राईब करा तिचा जागा न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत